Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भारतीय जनता पक्ष भडगाव तालुक्याचे सदस्य नोंदणी अभियान संदर्भात जिल्ह्याचे नेते नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या आदेशाने जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील महाराज जळकेकर व सदस्य नोंदणी अभियान जिल्हा संयोजक सचिन पान पाटील यांच्या सूचनेवरून पाचोरा विधानसभा मतदारसंघ प्रभारी के बी दादा साळुंखे यांच्या अध्यक्षतेखाली व पाचोरा विधानसभा निवडणूक प्रमुख अमोल भाऊ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यशाळा उत्साहात संपन्न झाली. भडगाव तालुक्याचे सदस्य नोंदणी अभियान संदर्भात कार्यशाळा आज भडगाव येथील सुशील जिनिंग येथे संपन्न झाली. यावेळी सदस्य नोंदणी करण्यासाठी बाजारात, यात्रेत, शाळा, कॉलेज, बस स्टॉप व गर्दीच्या ठिकाणी स्टॉल लावून तसेच घरोघरी जाऊन सदस्य नोंदणी करायचे. तसेच जे शिर्डी येथील प्रदेश अधिवेशनासाठी अपेक्षित आहेत त्यांनी दोनशे पन्नास सदस्य नोंदणी करूनच यायचं आहे, असे के बी दादा साळुंखे यांनी सांगितलं. भडगाव तालुक्यासाठी पंचवीस हजार सदस्य नोंदणीचं टार्गेट आम्ही पूर्ण करणार असं आश्वासन अमोल भाऊ शिंदे यांनी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने दिलं. यावेळी तालुकाध्यक्ष सोमनाथ पाटील, जिल्हा उपाध्यक्षा नूतनताई पाटील, जिल्हा चिटणीस प्रमोद पाटील, तालुका सरचिटणीस विनोद नेरकर, पर्यावरण आघाडी जिल्हाध्यक्ष किरण पाटील, माजी सैनिक जिल्हाध्यक्ष देवदास पाटील, अंत्योदय जिल्हाध्यक्ष धनुराज पाटील, शहराध्यक्ष धर्मेंद्र परदेशी, नरेंद्र पाटील, भाजयुमो जिल्हा सरचिटणीस प्रदीप सोमवंशी, जिल्हा उपाध्यक्ष निळकंठ खैरनार, जिल्हा चिटणीस विकास महाजन, महिला आघाडी विधानसभा प्रमुख प्रतिभा साठे, तालुकाध्यक्ष सविता चौधरी, शहराध्यक्ष सरिता पाटील, सोशल मीडिया जिल्हा संयोजक शुभम सुराणा, भाजयुमो विधानसभा संयोजक किरण शिंपी, शहराध्यक्ष विशाल चौधरी, दगडू महाजन, जगन्नाथ महाजन, भगवान पाटील, रतिलाल पाटील, राजेंद्र शिंपी, अरुण पाटील, विशाल पाटील, शरद हिरे, गोरख महाजन सह तालुक्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.